गुड मॉर्निंग सगळ्यांना, गणपती चतुर्थी हार्दिक शुभेच्छा. तर आता गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी आले आहेत आणि सगळे काही ना काही गणपती बाप्पासाठी स्वीट बनवतात. तर कोणी मोदक, तर जास्त करून मोदक सगळेच बनवतात. तर आज आपण मोदकच्या ऐवजी गणपती बाप्पासाठी स्वीट अशी लापशी करणार आहोत, जे गणपती बाप्पाला खूप पण आवडेल आणि आवडते पण त्यांना स्वीट. तर आज आपण मस्त अशी तेल तूप काही न वापरता एकदम मोकळी आणि एकदम टेस्टी लागणारी अशी लापशी करणार आहोत. झटकीपट होते आणि काही याला साहित्य लागत नाही. रोज रोज मोदक कराय करायच्या ऐवजी तुम्ही असा गोड पदार्थ पण करू शकता. तर चला तर मग सुरुवात करूया कशी लापशी बनवायची. तर त्याआधी कढई आपल्याला तापून घ्यायची आणि एक वाटी इथे मी लापशी टाकली आहे. तर ह्याला कोणी भरडा पण बोलतात, लापशीचा भरडा पण म्हणतात किंवा मोठ्याला रवा पण बोलतात. प्रत्येकाच्या इथं वेगवेगळी भाषा असते. तर आता आपले एक वाटीला थोडी मी कमी घेतली. तर आता ही मस्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त भाजली गेली. आता ह्याच्यामध्ये एक ते दीड चम तांबे पाणी आपल्याला टाकायचं आहे. एक ते दीड तांबे पाणी ते मी गरम करून घेतले. गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं, गार पाणी टाकायचं नाही आहे. आता गरम पाणी टाकलं की ह्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. थोडीशी उकळी आलेली दिसली की ह्याच्यामध्ये ओलं खोबरं खिसून घालायचं आहे. तुमच्या ओलं नसेल तुम्ही नारळ घातलं सुकं खोबरं ते पण चालेल, तुकडे करून किंवा खिसून घातले तरी चालेल. मी तर काही तुकडे काही खिसून ॲड केले ह्याच्यामध्ये. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून थोडं चिमूटभर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता मस्त आपल्याला थोडी शिजली आहे. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची आपल्याला आणि काही विलायची साल पण टाकायची. तर आणि मी तर बदाम बारीक कट करून ॲड केली. तर आता लापशी आपली शिजली थोडी, फक्त दहा ते पंधरा टक्के राहिली. आता ह्याच्यामध्ये आपण जेवढी लापशी घेतली तेवढा गूळ आपल्याला ॲड करायचा आहे, पण मी थोडा गूळ कमी घेतला आहे. जास्त गोड हवं असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने गूळ घेऊ शकता. आता गूळ टाकला की ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की आपल्याला दोन ते तीन मिनिटाला चांगली शिजून द्यायचं आहे. म्हणजे गूळ जो आहे तो शिजला जाईल. कोणी दुधापासून पण बनवतं, पाण्याच्या ऐवजी दूध पण वापरू शकता तुम्ही. तर बघू शकता ही लापशी मस्त आपली रेडी झाली. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या लापशीला थंड होण्यासाठी असंच ठेवून देऊया. थंड झाली की लापशी अजून मोकळी होते. तर बघू शकता लापशी आपली थंड झाली आणि एकदम म्हणजे अशी मोकळी झाली. जे थोडंफार पाणी होतं ते पण ॲब्झॉर्ब झाले लापशीमध्ये. तर चला तर मग आपण सर्व करूया. एकदम मस्त लापशी झाली, एकदम टेस्टी. गणपती बाप्पासाठी एकदम मस्त डिश आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मोदक रोज करण्याच्या ऐवजी तुम्ही असं गोड पदार्थ बनवला तरी चालेल. एकदम मस्त अशी टेस्टी लापशी झाली. तुम्ही एक वेळेस नक्की बाप्पासाठी करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला ते पण कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही तूप तेल काही पण वापरलं तरी पण एकदम मस्त लापशी होईल, त्याने तर टेस्ट अजून जास्त येईल. बघू शकता किती मस्त आपली अशी लापशी मोकळी झाली आहे. कुठं म्हणजे खूप चिकट पण नाही आहे आणि मस्त शिजली गेली आहे. खूप टाईम लागत नाही लापशी शिजायला. तुम्हाला.